राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी इकडे आलो फिरायला. समोर पहा एक बैलांची नांगरी चाले. तर ते बैल विकायचे ती. तर ते बैल म्हणजे कुठले आहेत काय, म्हणजे आमच्याच गावचे ती, पण त्यांचं नाव काय आहे तर मी प्रत्यक्ष त्यांनी त्यांचं नाव विचारतो पहा.
खंडू गोविंदा दुटे, मुक्काम शेलविरे, पोस्ट देवगाव, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
तर हा मित्रांनो, आता तसा म्हणजे आमच्याच गावचे मला माहीत आहे, पण आपल्या मित्रांनी माहीत नव्हता ना. मग काय काम चालू आहे इकडं तुमचं आला
आमच्यावाला आता ह्या रबीचा काम चालू आहे.
रबीचा ना?
हां, पाईपलाईन काढायची.
आणि मग इथं ह्या काय काय काम चालू आहे? पाईपलाईन करायची का?
हां,
अरे तुमच्याजवळ गावठी बैल आहेत ना, विकायचे आहेत ना?
गावठी बैल आहेत, विकायचे आहेत
तर मित्रांनो त्यांचं गावठी बैल विकायचे ते. आता ते कसे आहेत, अवताला कसं चालतात, ह्या पण मी आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. चला मित्रांनो, आता त्यांचे नांगरी तिकडं झोपायचं काम चालू आहे. सध्या ती नांगरी आता त्यांनी सोडली होती.
त्याला ना.
तर ते पहा आता तिकडं नांगरी झोपायचं काम चालू आहे त्यांचं. आता कायला सोडली होती सध्या?
हां, नेरला नेरला
नेरलं ना. तर मग आता उन्हाही झालेलं आहे ना, मग त्याच्यामुळे उन्हाशी धरून नाही बरोबर नाही, पण मग आता दुसरी कामं चालतात ना. बाकी काय कामं चालू तुमची?
बाकी सवंगण्या चालल्या त्या अजून.
सवंग चालत आहे.
हां
तर त्यांची पोरं दोन्ही पोरं आहेत ना तुमची?
हां,
तर ते झोपायचं काम चालू आहे. चला आपण फार जवळ जाऊ, कसं नांगरीला चालतं ते सगळं दाखील आणि मग ते त्यांची किंमत काय आहे, त्यांचा फोन नंबरसुद्धा आपण देऊ मित्रांनो. सवंगण्या पार झाल्यात ना गावाकडेला?
गावाकडे त्या. हां,
आणि ह्या वलावला होता का?
सव्वा लावला आता.
धरणाचा पाणी घेतलं आहे ना.
हम्म.
तर मित्रांनो आता या यांनी धरणाचं पाणी घेतलं आहे, धरणाजवळच राहतात ना, मग ह्या वलावला होता. आणि म्हणजे या सगळ्या नांगऱ्याच पेरायचे का रबी? हां, इथं काय आणि इथं काय पेरायचे आता?
काढ काढून टाकायची गहू काढून टाकायची, दाबून घ्यायची, परत परत नांगरणं पेरायची.
गहू असं ना. तर चला आता इथं नांगर धरले म्हणजे ते पहा आता कसं नांगरला चालतात ते आपल्याला पाय भेटणारच आहे मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये. इथं बस समोर आले तर त्यांचे दोन्ही पोरं आहेत त्या, आणि त्याने ते बैल म्हणजे नांगरला धरलं तर आणि एकदम जबरदस्त मोठमोठं बैल आहे ती. हे बघ, तर एकदम खोलावून तास जे आता जे बैल नांगराला चालतात ते नांगराला किरकोळ म्हणजे समजणार. हे बा हे बैल आहे ते. तर आता हे बैल मी जवळून तर दाखवलं आपल्याला थोडक्यात, पण पुन्हा एकदा दाखवील आणि मग त्या बैलांची किंमत काय आहे, फोन नंबर सगळा त्या मालकांचा मी देणारच आहे. तर मग आता हे बैल समजा तुम्हाला आता म्हणजे रबी झाल्याशिवाय नाही विकणार का? रबीच्या आधी विकणार आहे ती?
अजून ते ओपून टाकायचे घरात आहे तिथे बारीक बारीक आहे ते.
म्हणजे घरच्या गायींचे आहेत?
हां, एकच गाय आहे, पण मग दोनच ना ते, तिथे एक गोरा एक एकत्री आहे.
गाय किती आहे तुमच्या गाय? असं ना, म्हणजे बुवा हे ओपून टाकायचं.
हां, आणि ते ते आहे दुसरं.
माणसा पहिले का घाबरते.
तर हे पहा, या साईडचा बैल या अशा पद्धतीने आणि त्या साईडचा जो बैल आहे ना मी त्या साईडनं आपल्याला दाखवतो. तसं मारा बिरा नाही मारते ना,
लय गरीब.
पण मग ते का मला घाबरलं काय?
हा हा
हा म्हणजे नवीन माणसाला घाबरत बा. आणि मग दाती कसं आहेत म्हणता,
दाती झाले अरे हा
पूर्ण दाती झाल्यात ना? तर हे पहा, हे पूर्ण दाती झाल्या ती, म्हणजे भात बैल बडून टाकेल ना.
बडे हा बादी बैल आली.
तर हे पहा, इकडून पण दाखवतो, तो दाखवला आपल्याला. हा अशा पद्धतीनं इकडल्या साईडचा बैल आहे आणि मारतीने गरीब आहेत ते मित्रांनो. पण ते कसं आहे, आता मी नवीन माणूस आहे म्हणजे त्याच्यामुळं मग मला घाबरतात, कारण ह्या वस्तीवर राहतात पूर्ण ना. आणि मग किती वर्ष झालं तुमच्या होतं बैल?
हे बैल ना किती दोन तीन वर्ष झाले.
हा दोन तीन वर्ष झालं होतं का?
हा
म्हणजे दोन तीन वर्ष तुमच्या गावात हाकलाय बुवा त्यांनी
हा दोन तीन वर्ष हाकला, चालू वर्ष आगोटीला बडवले ते.
असं ना.
हा
तर समजा आता मग तरी समजा आता तुम्हाला हे वापायचे तुम्ही म्हणता,
हा
तर मग आता खोडखाड काही नाही ना एवढी, आता सा कमी जास्त आहे तर आता.
काय नाही काय नाही.
पण मग समजा आता तुम्हाला वापायचे समजा, तर मग समजा गिरायक आलास तर मग तुम्ही काय किंमत सांगशाल त्यांची?
आता यांची किंमत काय सांगा, गिऱ्हाईक जवळ आलं म्हणजे मग सांगता येईल ना.
नाही पण मग आता कसं आहे, गिरायक तर येणारच आहे, आपण मोबाईल नंबर तर देतोय, पण नेमका तरी बुवा तुमचा काय आकडे बुवा टोटल?
आमचा आकडा गिऱ्हाईक जवळ जर आला तर सत्तरच्या आसपास देऊ बुवा.
सत्तरच्या आसपास.
हा
आणि समजा थोडा व्यवहारला बसलो मग तुम्हाला मागं पुढे इकडे तिकडे हा मग कुठे गेला तरी दोन पैसे इकडे काय तिकडे काय.
मग मागं पुढं होता येईल. हा दोन पैसे इकडे दोन पैसे तिकडे होता येईल बुवा.
तर मित्रांनो आता सत्तरचा आवाज आहे त्यांचा, मग ते आता गिरायकाला घेणारला कळल का केवढ्याला घ्यायचं काय भानगडे. तर त्यांचा मोबाईल नंबर आहे ना मित्रांनो, हा बा हा समोर जो दिसतोय हा त्यांचा मोबाईल नंबर आहे. आपण ह्या मोबाईल नंबरवर संपर्क साधून त्यांच्याशी म्हणजे यावर फोनसुद्धा करू शकतात किंवा मग तुम्ही स्वतःसुद्धा येऊ शकतात अकोले तालुक्यातील शेलविरे या गावात. तर हा पहा समोर हा त्यांचा मोबाईल नंबर दिसतो. यावरासाठी कोणाला घ्यायचा असेल तर भाद बैल आहेत, पूर्ण जाती झालं ती आणि आवताला कोणत्याही झालं तर आवताला काय अडचण नाही ना.
काय अडचण.
तर आवताला पण कुठलीच अडचण नाही. तर त्यांनी दोन तीन वर्षे हाकलत एकदम म्हणजे भाद बैल आहे ती. तर मग दोन पैसे इकडं आणि तिकडं काय व्हायला पाहिजे बरं का मग थोडं.
हा
तर चला मित्रांनो, पहा हा समोरचा मोबाईल नंबर आपण नक्कीच संपर्क करू शकतात कोणी घेणार असेल तर. आता बाकी काही काम एवढंच वावर पेरायचं रे गाव करायला म्हणता ना.
गाव काय
बरं बरं चालेल चालेल. तर चला मित्रांनो, तर मित्रांनो आता त्यांनी मला बोलावलं होता इकडं आणि बरेचसे मित्र म्हणतात का फक्त यावरचे हिडो नका दाखवू, पण आता यावरचे हिडो दाखवायचे कारण असे ते का कधी काळी आमच्या शेतकरी बांधवांसाठी फायदेशीरसुद्धा ठरू शकते. तर आपला व्हिडिओ कोणत्या तरी फायद्याचा असावा. एखाद्याला काही जनावर घ्यायचा असला, कोणाला विकायचा असला तर आपल्या व्हिडिओमुळं त्याचा प्रसार होतो आहे आणि अ, म्हणजे शेतकरी बांधवाचं सुद्धा बैल अ, म्हणजे जागेवर खपलं जातात. बाजारामध्ये हेळसांड होण्यापेक्षा किंवा बाजारामध्ये जाऊन भरपूर म्हणजे वेळ खर्च होतो आहे, पैसा जातो आहे आणि कोणाला घ्यायचा असेल तर डायरेक्ट लोकेशन करत आहे, म्हणून हे व्हिडिओ मी टाकतोय. तर अ, ज्याला घ्यायचा असेल तर संपर्कासाठी आपण मोबाईल नंबरसुद्धा दिला आहे. तर अ, ह्या हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. तर मित्रांनो, अ, ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र.